नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आत्माराम आणि केशव दोघेही जिवलग मित्र. दोघांचाही शिक्षण पहिली ते बारावीपर्यंत एकत्रच झाला, त्यामुळे त्यांच्यात घट्ट मैत्री होती. बारावी शिक्षण पूर्ण झाल्यावर केशव शेती करूक लागलो आणि त्याची शेती पण भरपूर होती. आत्माराम मात्र गवंडी काम करूक लागलो. त्याका काहीतरी नवनवीन करण्याची आवड होती. केशव मात्र तेवढं चलाख आणि हुशार नव्हतो. आत्माराम मात्र हुशार आणि जिज्ञासू. आपण मेहनत करून खूप पैसो कमवायचो, एक सुंदर बंगलो बांधायचो, एक फोर व्हीलर घ्यायची आणि ऐश आरामात जीवन जगायचा, अशी त्याची महत्त्वाकांक्षा. काही वर्षांनी दोघांचाही लग्न झाला. दोघांचेही संसार सुखाचे चालले होते. लग्नाच्या दुसऱ्याच वर्षी केशवाक एक सुंदर आणि गोंडस मुलगो झालो. पण आत्मारामाक अजून काय मूलबाळ होत नव्हता. बरेच डॉक्टर उपचार केले पण त्याचा काय उपयोग झालो नव्हतो. मात्र अचानक आत्मारामची आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली. गवंडी काम करणारो आत्माराम आता घरांची, बंगल्यांची बांधकामा घेऊक लागलो. नवनवीन बंगले बांधून देऊक लागलो आणि आता तो कॉन्ट्रॅक्टर झालो होतो. बरेच कामगार त्याच्याकडे कामाक होते. एक फोर व्हीलर होती, दोन तीन टू व्हीलर होते. त्यांना तीन म मजली बंगलो बांधल्या नव्हतो. पण एक कमतरता होती, ती म्हणजे पाच वर्ष लग्न होऊन पण अजून त्याका मूळ बाळ झाला नव्हता. एके दिवशी तो कणकवलीहून सावंतवाडीक जाणार होतो आणि मध्ये कुडाळाक केशवचा घर हायवेकच लागान होता. म्हणान त्यानं आपली फोर व्हीलर केशवच्या अंगणात येऊन थांबवल्यान. तशी केशव आणि त्याची बायको घराच्या बाजूक असणाऱ्या शेतात काम करत होती. दोघांनीही आत्मारामची गाडी बघून घराकडे इली. आज आत्मारामबरोबर त्याची बायको पण इली होती. चहा पाणी झाला. आत्माराम केशवाक म्हणालो, अरे माझा सावंतवाडीक काम होता, म्हटलं जाताना वाटेत तुझा घर मिळता तर जाता जाता भेट देऊन जाऊया. केशव म्हणालो, बरा झाला येईलच तो. अरे माझो मुलगो सुजित तुझी खूप आठवण काढत असता, काका कधी येतले, काका कधी येतले. इतक्यात आत आत्माराम म्हणालो, अरे या महिन्यात दहा तारखेक सुजितचो वाढदिवस असा ना? केशवची बायको म्हणाली, होय भाऊजी, ह्या महिन्यात दहा तारखेक सुजितचो वाढदिवस हा. इतक्यात आत्माराम गाडीकडे गेलो आणि त्यांना दहा हजार रुपयाचा बंडल केशवच्या हातात आणून ठेवल्यान आणि म्हणालो, हे घे पैसे, सुजितचो पाचवो वाढदिवस अगदी जल्लोषात साजरो करायचो, मी येतलय रात्री.
केशव काय पैसे घेऊक तयार नव्हतो, पण आत्मारामने आग्रह केल्यान, कारण तो असा मानायचो की आपल्या नशिबात मूलबाळ नाही, निदान आपल्या मित्राच्या मुलाक तरी आपल्या मुलासारख्या वागवायचा. म्हणता म्हणता दहा तारीख उजाडली. रात्री आठ वाजता वाढदिवस साजरो करीत होतो. आत्माराम आणि त्याची बायको रात्री आठ वाजता कणकवलीहून कुडाळात केशवच्या घरी हजर झाली होती. वाडीतल्यांका चिकन जेवण, केक, वेफर्स, फुग्यांचा डेकोरेशन, फटाक्यांच्या आतिषबाजीत अगदी थाटामाटात सुजितचो वाढदिवस साजरो झालो. सगळी पाहुणे मंडळी वाडीतली लोका जेवण खाऊन घराक पोचली. रात्रीचे साडेदहा आता वाजले होते. केशव, तिची बायको, मुलगो सुजित, आत्माराम, आत्मारामची बायको सगळीजणं आता जेवक बसली होती. जेवता जेवता केशव म्हणालो, आत्माराम, अरे तुझ्यामुळेच सुजितचो वाढदिवस असो थाटामाटात साजरो झालो, नाहीतर आमच्यात काय एवढी ऐपत नाही रे बाबा. आमची आर्थिक परिस्थिती नाही तेवढी. तुझे लाख लाख आभार. आत्मारामने सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक नजर फिरवल्यान आणि गंभीरपणे म्हणालो, अरे पैसो कमवूक काय वेळ नाही लागणार. मी काय असोच श्रीमंत नाही जाऊ काय, त्याच्या मुळाशी कारण असा. अरे माणसात डेअरिंग होई डेअरिंग. तुझ्यात हा डेअरिंग केशव, तर सांग माका, आणि किती दिवस शेती करतलस? शेती करून पोट भरात, पण गाठीक पैसो काय जमवूक नाही येवचो. म्हणता म्हणता सगळ्यांचा जेवण झाला आणि सगळे उठले. जेवणानंतरही गप्पा गोष्टी पुन्हा चालले. केशवचो मुलगो सुजित आता पूर्ण झोपी गेलो होतो. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. इतक्यात केशवची बायको आत्मारामाक म्हणाली, भाऊजी मगाशी काय म्हणत होतास, डेअरिंग होई, पैसे कमवूक वेळ नाही लागणार. आत्मारामची बायको इतक्यात म्हणाली, जाऊ दे वहिनी, त्यांच्या नादाक नको लागात, त्यांचं कामच खतरनाक असता. ह्या म्हणण्यानंतर केशवच्या बायकोक सविस्तर जाणून घेण्याची इच्छा मनात निर्माण झाली. ती म्हणाली, भाऊजी सांगा काय तर सगळं उलगडून सांगा. आत्माराम हळू आवाजात म्हणालो, केशव, वहिनी, तुमका ऐकाचा ना मी श्रीमंत कसो झालंय ता? मग ऐका, मी गोव्यावरून दहा हजार रुपयात चालगती आणलंय. ह्या ऐकल्यावर मात्र केशव आणि त्याची बायको दोघांनी तोंडावर हात घेतले आणि केशवची बायको म्हणाली, गे बाय माझे, चालगती आणलास? ओ काय केलास या? ओ ह्यो चालगती बरो नसता. दिल्यान तर दिल्यान, नाहीतर सगळा फुसान नेतलो. इतक्यात आत्माराम हसत म्हणालो, ओ तसा काय नसता, त्याची इच्छा आणि अटी पाळायचे बस, बाकी काय मोठा काम नसता. तुमका तो म्हणता म्हणता श्रीमंत करतलो, घर भरान दार वत्ताला. मी बघलास मग खैसून खै गेलाय तो. आज माझ्याकडे सगळा गाडी हा, बंगलो हा, पैसा सगळा असा. ह्या आता केशवच्या बायकोक पटला होता. ती म्हणाली, भाऊजी पण चालगतीच्या अटी असतात तरी काय?
आत्माराम म्हणालो, ते तुका चालगती आणूक गेल्यावरच कळतले. इतक्यात केशव म्हणालो, नको रे बाबा चालगतीचो नाद, तो बरो तर बरो नाहीतर होता ता नाय करतलो. इतक्यात केशवची बायको जोरात केशववर ओरडली, किती दिवस शेतात काम करतलास, आजपर्यंत काय कमवलास आणि पोराचं आयुष्य पुढे पडला, त्याचा कसा भला होताला ता बघा. इतक्यात आत्माराम म्हणालो, चला खूप उशीर झालो, आम्ही निघतो. इतक्यात केशवची बायको म्हणाली, भाऊजी थांबा, मी चालगती आणूचो निर्णय घेतलाय. तुम्ही आणि आमचे हे येत्या दोन दिवसात गोव्याक जावा आणि चालगती आणा. माका श्रीमंत होऊचा असा, माका श्रीमंत होऊचा असा. बायको पुढे केशवचा कायच चालला नाही. पुढच्या दिवशी रात्री दहा वाजता आत्माराम केशवच्या घराकडे आपली फोर व्हीलर घेऊन इलो आणि केशवाक म्हणालो, केशव फक्त एक काळो कपडो घे आणि माझ्या गाडीत बस. मित्रांनो, चालगती म्हणजे एक भयंकर प्रकार असता. काळी जादू करणारे मांत्रिक एक नारळ घेतात आणि त्याच्यावर आपली काळी जादू करतात आणि तो समोरच्या माणसाक देतात आणि तो चालगती म्हणजे नारळ देताना त्याची इच्छा आणि अटी दर अमावस्येक पूर्ण करण्यासंदर्भात पूर्वकल्पना देतात आणि जर त्याची अटी आणि इच्छा पूर्ण नाही झाली तर मात्र तो तुमका त्रास देतलो, ह्या सगळा समजावून सांगतात. आत्ता रात्रीचे बारा वाजले होते. तसे आत्माराम आणि केशव गोव्यात एका जंगलमय भागात पोचतात. दोघंही मोबाईलच्या उजेडात जंगलात आत आत चालत येतात. इतक्यात केशवाक एक झोपडी दिसता. तो आत्मारामकडे बघता. इतक्यात आत्माराम म्हणता, घाबरा नको, मी असे तुझ्याबरोबर. दोघेही झोपडीचो दरवाजा उघडून आत प्रवेश करतात. त्या झोपड्यात एक मांत्रिक साधना करत असता. त्यांना डोक्यात काळो कपडो गुंडाळलेलो असता. गळ्यात मुंडक्यांची माळा घातलेली असतात. समोरच एक पेटत असणारा होम कुंडात तो काहीतरी टाकत असता. तसे आगीचे ज्वाळा उंच उंच जात असतात. बाजूक दोन धगधगणारे पेट्टे मशाली असतात. तो मांत्रिक आत्मारामाक ओळखता आणि म्हणता, कोणाक होयो हा चालगती? आत्माराम म्हणता, माझ्या मित्राक होयो हा चालगती. मांत्रिक म्हणता, पण त्याचो सांभाळ करूची ताकद असा मा त्याच्यात, नाहीतर होत्याचा नव्हता करतलो हा, माहित ना तुका. आत्माराम केशवाक खुणेनच होय म्हणाक सांगता. केशव म्हणता, होय मी सांभाळीन चालगती. इतक्यात तो मांत्रिक होमकुंडासमोर एक नारळ ठेवता, त्याच्यावरती विभूती टाकता, मंत्र म्हणता आणि काळो बुको त्याका पूर्णपणे फासता आणि पुन्हा मंत्र म्हणता. ह्या वातावरण केशवाक काय ठीक वाटणार नाही, पण बायकोच्या हट्टापायी त्याका गप रावाचा लागला. आत्माराम मांत्रिकाच्या समोर दहा हजार रुपयाचा बंडल ठेवता.
तसो मांत्रिक केशवाक काळो कपडो पसरून धरूक सांगता आणि त्या कपड्यात तो नारळ ठेवता आणि काळ्या कपड्यात बांधूक सांगता आणि अटी सांगूक सुरू करता. एक काम करायचा, तुका श्रीमंत होऊचा असात ना, मग ह्यो चालगती तुका व्यवस्थितपणे सांभाळूचो लागतलो. तेका एका बंद पेटीत ठेवायचा. रात्री बारा वाजता तेका बाहेर काढायचा. कोणाक न दिसता त्याची पूजा करायची. तेका काळो बुको फासायचो आणि पुन्हा काळ्या कपड्यात बांधून पेटीत बंद करून ठेवायचो. आणि दर अमावास्येक तो मागीत तो भक्ष्य द्यायचो. भक्ष्य त्याच्या समोर ठेवायचो, म्हणजे ते तुझे सगळे इच्छा तो पूर्ण करतलो. पण एक मात्र तुका बाळगूचा लागतला, पाळूचा लागतला. तुझ्या घरातले सगळे देव, त्यांचे मूर्ते, फोटो, देवाचे नारळ ह्यांचा विसर्जन करूचा लागतला. नदीच्या पात्रात तुका त्या सगळा सोडूचा लागतला आणि नंतरच तुका तो चालगती घरात नेऊक मिळतलो. बोल, असा तुका मंजूर? मांत्रिक रागातच म्हणालो. बायकोच्या हट्टापुढे केशवचा कायच चालणार नव्हता. दोघही जण तो चालगती घेऊन रात्री दोन वाजता घरात पोचले. तोपर्यंत चालगती त्यांनी आत्मारामच्या गाडीचच ठेवलो होतो. केशवान बायकोक हाक मारल्यान आणि तिका उठवल्यान आणि सगळे देवाचे मूर्ती, देवाचे नारळ, देवाचे फोटो एका पिशवीत भरूक सांगितले आणि ते सगळे देव घेऊन तो आणि आत्माराम जवळच्या नदीत गेले. नदीपात्रात तिने ते सगळे देवाचे मूर्ती, नारळ, फोटो सोडून दिल्याने घरा गेले. गाडीतलो तो चालगती केशवान दोन्ही हातात धरून तो घरात एका बंद खोलीत घेऊन इलो. लाकडी पेटीत तो चालगती त्यांना ठेवल्यान आणि पेटी बंद केल्यान. थोड्याच वेळात आत्माराम आपल्या कणकवलीक म्हणजे आपल्या घराक निघान गेलो. रात्री सगळो प्रकार, त्याची अटी, त्याची इच्छा कशी पूर्ण करायची ते केशवने बायकोक सांगितल्यान. दुसरो दिवस उजाडलो तशी चालगतीची रात्री बारा वाजताची पूजा सुरू झाली. तसे दिवस बदलाक लागले. शेतीत दरवर्षी येणारा पीक आता चौपट झाला होता. मात्र शेजाऱ्यांच्या शेतीत पीक मात्र अर्ध्यान कमी झाला होता. आंबा काजूच्या झाडांका प्रमाणापेक्षा आंबे काजू धराक लागले. शेजारच्या शेतकऱ्यांच्या झाडावर मात्र मोहूर पण टिकाना झालो. नारळाच्या झाडाचे नारळ तर घराक आणून संपनत एवढे नारळ लागाक लागले. इकडे चालगतीची रात्रीची बारा वाजताची पूजा नियमित सुरू होती. अमावास्येक कधी उलट्या पिसाचो कोंबडो, कधी उलट्या पिसाची कोंबडी, कधी चार कोंबडे, कधी चार कोंबे, कधी बकरो, अशी त्याची सगळी सेवा चालू होती.
आता म्हणता बरोच पैसो आता केशवकडे जमा झालो होतो. केशव आता श्रीमंत झालो होतो. वाडीत गावात पाहुण्या रावळ्यात एकच चर्चा सुरू होती, अरे कालपर्यंत अन्नाक महाग असलेलो केशव अचानक श्रीमंत कसो काय झालो? इतको पैसो त्याच्याकडे इलो तरी कसो? त्यानं आता कोंबड्याची पोल्ट्री सुरू केल्यान होती. त्याच्यातही त्याका बरोच फायदो होऊक लागलो होतो. ह्या होत असताना मात्र गावातले श्रीमंत व्यक्ती भिकारी होत चालले होते. त्यांच्याकडचो पैसो कोणत्या ना कोणत्या कारणार संपत चाललो होतो. तसो केशव मात्र आणखीनच श्रीमंत होत होतो. दोन वर्षा पूर्ण झाली, घराचो बंगलो झालो, घरासमोर दोन फोर व्हीलर लागले, शेतीसाठी ट्रॅक्टर झालो. गरीब केशवाचो आता केशव सेठ झालो होतो. गावात त्यांना किराणा मालाचा दुकान टाकल्यान. तशी गावातली बाकीची दुकाना बंद झाली. गिराईक केशवाच्या दुकानाकडे ओढला गेला. असाच बरेच दिवस चालला होता. एके दिवशी एके दिवशी अमावास्या होती. रात्री केशवने पूजा करण्यासाठी रात्री बारा वाजता चालगती पेटीतून बाहेर काढल्यान आणि तो त्याची पूजा सुरू करणारच होतो. इतक्यात तो चालगती म्हणजे नारळ गोल गोल फिराक लागलो. त्याच्यातसून आवाज येऊक लागलो आणि तो म्हणाक लागलो, ए माझो सांभाळ करूक जमतलो मा तुका, नाहीतर माका जैसून आणलंस त्या जाग्यावर पोच कर. माका तुझ्या घरात देवाचा अस्तित्व नको हा, ह्या लक्षात ठेव. आणि तसा झाला तर मी तुका सोडूचय नाय, सोडूचय नाय, लक्षात ठेव. केशव म्हणालो, अरे देवाचं अस्तित्व मी माझ्या ह्या हाताने नष्ट केलंय, आता तूच माझो देव. केशवान चालगतीची पूजा केल्यान आणि त्याका पुन्हा पेटीत बंद केल्यान. पण तो बरोच वेळ रात्री गुरगुरत होतो, माका माझ्या जाग्यावर पोच कर, तुका भारी पडतला असा म्हणत होतो. असेच आठ दिवस निघान गेले. पण रात्रीचो चालगती जोर जोरात गुरगुरायचो, माका माझ्या जाग्यावर पोच कर, मी तुमका सोडूचय नाय. पण श्रीमंतीत बेधुंद झालेल्या केशव आणि त्याच्या बायकोन त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यान. एके दिवशी सकाळी दहा वाजता केशवची मामी केशवच्या घराकडे इली. केशव आणि तिची बायको तेव्हा घराकडेच होती. त्यांनी त्याची विचारपूस केल्याने चहा पाणी झाला आणि केशव मामीक अचानक म्हणालो, मामी अचानक असा येणं कसा काय झाला? मामी म्हणाली, काय नाही रे, ह्या एकादशी पंढरपुरात गेलं होतंय. असं म्हणान तिनं आपल्या पिशवीत हात घातल्यान आणि एक लाल कपड्यात गुंडाळलेली वस्तू केशवच्या हातात ठेवल्यान आणि म्हणाली, आणि पंढरपुरातसून विठ्ठल रखुमाईची मूर्ती तुझ्यासाठी घेऊन इलय.
लाल कापड केशवने बाजूक केल्यान आणि बघता तर काय, विठ्ठल रखुमाईची मूर्ती. मूर्ती बघून तर तो जाग्यावरच बसलो. काही वेळान मामी निघान गेली. केशव आणि त्याची बायको काय करूचा ताचूच ना, दोघाय घामाघूम झाली होती. हातातली मूर्ती जशी त्यांना पाटावर ठेवल्यान तसो बंद पेटीतून चालगतीचो आवाज येऊक लागलो. तुका सांगितलेलं आहे माका तुझ्या घरात देवाचं अस्तित्व नको हा. तुका सांगितलेलं आहे माका माझ्या जाग्यावर पोच कर, तू करूक नाय, आता भोग आपल्या कर्माची फळा. तशी दोघाय जण ती पेटीकडे धावली. पेटी उघडून बघतात तर काय, पेटीत चालगती नव्हतो. इतक्यात एक माणूस केशवकडे धावत धावत इलो आणि म्हणालो, केशव सेठ, केशव सेठ, तुमच्या मुलाचा रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला. ती दोघाय जण रडत रडत रस्त्याकडे धावली. इतक्यात पाठी घरान पेट घेतल्यान. घराक चारही बाजून आग लागली होती. केशव आणि त्याची बघतात तर काय, पूर्ण घर आगीच्या हवाली झाला होता. त्याच्यात पैसो अडको दागदागिनो सगळ्याची राख रांगोळी झाली. मुलाक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला, पण तो पण नाही वाचलो. ह्या सगळा धक्क्यान ह्या सगळ्या धक्क्यान केशवाक पॅरालिसिसचो अटॅक इलो. त्याचो एक पाय एक हात लुळो पडलो, त्याची वाचा गेली. आपल्याच कर्माची फळा तेका आता भोगूची लागली होती. मेहनत न करता शॉर्टकट मार्गान श्रीमंत होण्याच्या नादात ह्या सगळा केशवान स्वतःवर ओढवून घेतल्यान होता. आता काय पोरगो गेलो, पैसो गेलो, दागदागिने गेले, घर गेला. फक्त पश्चाताप करण्याव्यतिरिक्त आता केशव आणि त्याच्या बायकोकडे कायच पर्याय राहिलो नव्हतो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आजच जर तुम्ही ह्या चॅनलवरील असाल तर kokanatil bhaykatha ह्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.